येवला येथे अरविंद मेडिकल दुकानाचा 75वा अमृत महोत्सव. येवला शहरात प्रल्हाददास पल्लू शेठ, गोपाळदास गुजराती यांनी 1950 साली छोटेसे अरविंद मेडिकल नावाने दुकान सुरू केले होते. आज वटवृक्षात रूपांतर झाले असून 75व्या अमृत महोत्सव सत्यनारायणाची महापूजा करून व केक कापून साजरा करण्यात आला. याप्रसंगी नाशिक, मालेगाव, कोपरगाव, मनमाड, येवला आदी भागातील मेडिकल असोसिएशनच्या वतीने अरविंद मेडिकलचे संस्थापक अनिलभाई गुजराती यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच येवला शहरातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने देखील सत्कार करण्यात आला. तसेच येवला गुजराती व पाटोदकर समाज यांनी देखील त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, माजी नगराध्यक्ष भोलानाथ लोणारी, व्यंगचित्रकार प्रभाकर झळके, मनीष काबरा, जुगल किशोर कलंत्री, नंदू शेठ अट्टल, श्रीनिवास सोनी, धनंजय कुलकर्णी, सनी पटणी, श्रावण जावळे, डॉक्टर गुजराती, पप्पू सस्कर, लाला शेठ ककतरंग गुजराती, अजुल घटे आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
वडिलांनी 1950 साली केलेली सुरुवात आज 75 वर्षे पूर्ण झाली. लोकांना दिलेल्या आज पावेतून सेवा आणि लोकांनी कमवलेला विश्वास हेच आमचं खरं याच्यात 75पर्यंत मजल मारण्याचं कारण आहे. जे मागेल ते आम्ही अवेलेबल करून द्यायची व्यवस्था करतो. सगळ्या प्रकारचे देशी, विदेशी आयुर्वेदिक औषधे इथे योग्य भावात मिळतात आणि ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. लोकांनी दिलेला आम्हाला प्रतिसाद आणि विश्वास ह्याच्या जोरावरच आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो.
इथे औषधांची उपलब्धता, औषधांविषयी सल्लागार माहिती देणारे फार्मासिस्ट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एनी टाईम सर्व्हिस देणारे, कोणतंही औषध इथं सहजपणे उपलब्ध करून देणारे, हे आमचं असं अरविंद मेडिकल आहे. ही खास वैशिष्ट्य आहे. याच्यामुळेच हे आज प्रसिद्धीला आलेलं आहे. आज या मेडिकलचं नाव आपल्या येवला तालुक्यातच नाही तर अख्ख्या नाशिक जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा गेलेलं आहे. आपलं आपलं आरोग्य हे आपलं औषधांवर आजच्या जीवनशैलीमुळे झालेलं आहे. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की आपण औषधं घेतो, पण हे कुठून घेतो हे औषध घेतो हे महत्त्वाचं नसून तर आपण कुठून घेतो हे महत्त्वाचं आहे. अरविंद मेडिकल स्टोअर्स एक औषधी क्षेत्रात एक विश्वसनीय नाव आहे आणि त्याने विश्वसनीय नाव आहे आणि त्या विश्वासामुळेच आज हे मेडिकल टिकून आहे. आपलं सोन्या चांदीचे तुकडे हे खरी संपत्ती नसून तर आपलं आरोग्य आणि शरीर संपत्ती खूप महत्त्वाची आहे. डॉक्टर आपल्याला औषधं लिहून देतात तर ते आपण औषधं अरविंद मेडिकल स्टोअर्समधूनच घ्यावी असं मला म्हणायचं आहे. का म्हणायचं आहे की इथे औषधं ही योग्य किमतीमध्ये आणि योग्य सल्लागार, योग्य सल्ल्याशिवाय दिले जातात, योग्य समजून सांगून दिली जातात. यामुळे पेशंटचं समाधान आणि पेशंटला योग्य किमतीमध्ये इथं फसवणूक कोणत्या प्रकारची होत नाही. जी औषधे लिहिली आहेत डॉक्टरांनी तीच इथं दिल्या जाते. त्यामुळं मला असं म्हणायचं की हे अरविंद मेडिकल स्टोअर्स याने आज जे 75 वर्ष पूर्ण केले आहेत, आपण या आनंदामध्ये सर्वजण सामील झालात, आमचा द्विगुणित आनंद केलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आमचा आत्ताच नवीन रिसर्च झालेलं प्रॉडक्ट आम्ही सर्व खूप प्रभावी आहे. त्या औषध म्हणजे तेल, त्याला अजून नामकरण झालेलं नाही, पण खूप अशी ते अतिशय प्रभावी आहे. ते आत्तापर्यंत महिन्याला आम्ही 100पेक्षा अधिक बाटल्या विकतो. ते आज आपल्या नाशिक जिल्ह्यातच नाही तर फॉरेनलासुद्धा गेलेले आहेत. खूप.